VEER GATHA 5.0 आपलं शाळा रजिस्ट्रेशन कसं करतात या ठिकाणी आपण पाहूया. सर्वात अगोदर तुम्ही बरोबर या ठिकाणी फक्त वीरगाथा एवढं टाईप करा. link या ठिकाणी आलेली आहे. याची link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. वीरगाथा याला या ठिकाणी मी क्लिक करतो. ही साईट या ठिकाणी ओपन झालेली आहे. आता बघा, सबमिट your entry हे जे आहेत बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर या ठिकाणी बघा, लॉग इन ईमेल किंवा मोबाईलवर लॉग इन विथ OTP येते. आता हे पासवर्ड न वापरता, लॉग इन विथ पासवर्ड न वापरता या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकतो. त्या मोबाईल नंबर एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी भरतो. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे. लॉग इन विथ OTP म्हणतो. याला या ठिकाणी मी लॉग इन विथ OTP ला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी OTP टाकून घेतो. सबमिट ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो. आता बघा, आपल्याला आपल्या शाळेचं या ठिकाणी पर्सनल डिटेल या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचे, म्हणजे आपल्या शाळा रजिस्ट्रेशन या ठिकाणी होऊन जाते. या ठिकाणी बघा, टाईप ऑफ स्कूल याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. नॉन CBSE या ठिकाणी सिलेक्ट करतो. माझ्या शाळेचा UDISE क्रमांक या ठिकाणी टाकतो. नंतर स्कूल मॅनेजमेंट आहे याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. गव्हर्नमेंट घेतो. या ठिकाणी बरीचशी माहिती माझ्या शाळेची आलेली आहे. UDISE number टाकला की आपल्या शाळेचं पूर्ण नाव या ठिकाणी येऊन जाते. या ठिकाणी प्रिन्सिपल नेम आहे, आपल्या शाळेत मुख्याध्यापकाचं नाव या ठिकाणी टाईप करा. नंतर या ठिकाणी प्रिन्सिपलचं ईमेल ID type करा. नंतर या ठिकाणी बघा, फुल ॲड्रेस ऑफ स्कूल, आपल्या शाळेचा पूर्ण पत्ता टाका. District, name of the board याला या ठिकाणी सिलेक्ट करतो. माझा महाराष्ट्र स्टेट बोर्ड आहे म्हणून महाराष्ट्राला या ठिकाणी सिलेक्ट करतो. या ठिकाणी प्रिन्सिपलचा मोबाईल नंबर टाका. माहिती भरल्यानंतर या ठिकाणी एकदा बघून घ्या, आपण सर्व माहिती भरलेली आहे. याच्यानंतर आपल्याला हा जो नेक्स्ट ऑप्शन दिसतो, नेक्स्ट ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी no change modification will be permanent after submission. Submission पूर्ण झाल्यावर बदल करता येणार नाही. याला या ठिकाणी ओके करा. तर या ठिकाणी मी माझ्या शाळेचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आता बघा, आता या ठिकाणी इंट्रोडक्शन झालेलं आहे. आता टॉपिक आणि कॅटेगरी म्हणजे आपल्याला क्लास सिलेक्ट करायचं आहे. नंतर प्रोजेक्ट टाइमलाईन, या ठिकाणी आपल्याला प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या चित्रकला, निबंध, या विद्यार्थ्यांनी वीरगाथावर आधारित केलेलं चित्रकला, कविता, परिच्छेद काय केलं असेल किंवा व्हिडिओ, या ठिकाणी आपल्याला मॅक्झिमम 4 एंट्री अलाउड सांगितलेले आहेत. याला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. म्हणजे एका म्हणजे क्लास या ठिकाणी श्रेणी दिलेली बघा, तिसरी ते पाचवी, सहावी ते आठवी, नववी ते दहावी आणि 11वी ते 12वी. या ठिकाणी असे 4 श्रेण्या क्लासेस दिलेले आहेत. त्यातलं समजा मी हे पहिलं सिलेक्ट केलं, या ठिकाणी मॅक्झिमम 4 एंट्री होऊ शकतात. फक्त आपल्याला 4 विद्यार्थ्याची एंट्री या ठिकाणी आपण टाकू शकतो. या ठिकाणी दिलेलं बघा, class category maximum 4 entries allowed. या ठिकाणी ऍक्टिव्हिटी पहा, टॉपिक काय निवडले तो पहा, नेम ऑफ स्टुडंट, लँग्वेज, हे सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याने सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्याची या ठिकाणी आपण नोंदणी करू शकतो. आता नोंदणी कशी करायची, आता या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तर नोंदणी कशी करायची हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अवश्य सांगणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.